नमस्कार मंडळी, रामराम. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू जे काही आहे यूट्यूबच्या संदर्भात, म्हणजे चॅनल मॉनिटाईज होतं का, शॉर्ट व्हिडिओचा इन्कम किती आहे, अर्निंग किती आहे, शॉर्ट व्हिडिओ टाकणं आपल्या चॅनलसाठी किती चांगलं आहे, किंवा तुम्हाला हाही प्रश्न पडला असेल की शॉर्ट व्हिडिओ नक्की टाकायचं की लाँग व्हिडिओ टाकायचे का दोन्हीही टाकायचे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं काही क्लिअर करणार आहे. आज सकाळीच मला एक कमेंट आली होती की ताई, माझा जो काही यूट्यूबचा क्रायटेरिया आहे, म्हणजे 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 वॉच टाईम माझं कंप्लीट झालेला आहे, तरीही मला मॉनिटायझेशनसाठी जो अपील करायचा जो बटन आहे किंवा जो ऑप्शन आहे तो अजूनही आलेला नाही आहे. तर ज्यावेळेला मी त्या ताईंचं चॅनल चेक केलं तर त्यांनी फक्त शॉर्ट व्हिडिओज टाकलेले आहेत जास्त करून आणि बऱ्यापैकी त्यांचे शॉर्ट व्हिडिओ व्हायरलसुद्धा आहेत आणि लाँग व्हिडिओमध्ये फक्त त्यांनी 2च व्हिडिओ टाकलेले आहेत. तर त्यांचा जो क्रायटेरिया आहे मॉनिटायझेशनचा तो तर कंप्लीट आहे, तरीही चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी जो ऑप्शन आहे तो आलेला नाही आहे. त्याचं कारण असं की जो वॉच टाईम आहे जो त्यांचा कंप्लीट झालेला आहे तर तो शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू झालेला आहे, ना की लाँग व्हिडिओ त्यांनी टाकून तो कंप्लीट करून घेतलेला आहे. आणि ॲक्च्युली शॉर्ट व्हिडिओचा जो वॉच टाईम आहे तो काउंट होत नाही. त्यामुळे तुम्हाला असं वाटेल की इथे तर 4000 दाखवतो, 10,000 आपला वॉच टाईम दाखवतो, तरीही मॉनिटायझेशनसाठी अपील करण्यासाठी बटन आपल्याला आलेलं नाही आहे. तर अजिबात येणारसुद्धा नाही, कारण शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू जर वॉच टाईम कंप्लीट करून तुम्ही घेतला तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार नाही, कारण त्याचा वॉच टाईम यूट्यूब ग्राह्य धरत नाही, त्यामुळे त्याचा काहीही उपयोग नाही. आणि शॉर्ट व्हिडिओचा जो क्रायटेरिया आहे, मे बी आत्ता नवीन यूट्यूबने हे केलं आहे हाफ मॉनिटायझेशन, 500 काहीतरी सबस्क्रायबर्स पाहिजेत, 10 मिलियन व्ह्यूज पाहिजेत आणि जास्तीत जास्त 3 व्हिडिओ अपलोड केलेले पाहिजेत वगैरे असं काहीतरी आहे. तर त्याच्या थ्रू जर तुम्ही गेला, ठीक आहे, तर शॉर्ट व्हिडिओला वॉच टाईम नाही, सबस्क्रायबर्स नाही, तर व्ह्यूज जास्त महत्त्वाचे आहेत. जितके व्ह्यूज येतील, जो व्ह्यूजचा क्रायटेरिया आहे ज्यावेळेला तुमचा तो कंप्लीट होईल त्यानंतर तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल. मग तुम्ही शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू चॅनल मॉनिटाईज करून घ्या किंवा लाँग व्हिडिओच्या थ्रू चॅनल मॉनिटाईज करून घ्या, शॉर्ट आणि लाँग व्हिडिओ दोन्हीही मॉनिटाईज होणारच, त्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर बऱ्याच जणांचं असंच आहे की आमचा तर यूट्यूबचा क्रायटेरिया कंप्लीट झालेला आहे, जो काही वॉच टाईम आहे, सबस्क्रायबर्स बेस आहे तो कंप्लीट झालेला आहे, तरीही आम्हाला मॉनिटायझेशनसाठी ऑप्शन का नाही आलेला. जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू वॉच टाईम कंप्लीट केला तर तो ग्राह्य धरला जाणार नाही. जो काही शॉर्ट व्हिडिओचा क्रायटेरिया आहे तोच तुम्हाला कंप्लीट केला पाहिजे, तरच तुमचं मॉनिटायझेशनसाठी जो अपील करण्याचा जो ऑप्शन आहे तो येईल. नसेल तर जो प्रॉपर जो आहे 1K subscribers आणि 4000 वॉच टाईम जो आहे त्या पद्धतीने तुम्हाला जावं लागेल. आता शॉर्ट व्हिडिओचं जे अर्निंग आहे ते आपण बघूयात. ॲक्च्युली <laughs> मी फार शॉर्ट व्हिडिओमध्ये इंटरेस्ट नाही घेत. शॉर्ट व्हिडिओकडून फक्त आपल्याला सबस्क्रायबर्स मिळतात आणि तुम्ही कंटिन्युटी ठेवला तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर्स बेस तुमचा वाढेल. पण त्यामध्येही प्रॉब्लेम काय आहे मी तुम्हाला सांगते. जर शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू तो अगदी तुमचे 1 मिलियन सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले समजा आणि तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकला आणि तुमच्या लॉंग व्हिडिओला फक्त 400-500 व्ह्यूज झाले, तर त्याचं कारणसुद्धा शॉर्ट व्हिडिओकडून जे सबस्क्रायबर्स आलेले आहेत तेच आहे. कारण शॉर्ट व्हिडिओमध्ये सबस्क्राईब करायचं बटन आहे पण बेल आयकन प्रेस करण्याचं बटन नाही आहे. त्यामुळे जे काही लॉंग व्हिडिओ आपण टाकेन आपल्या चॅनेलवरती तर जी शॉर्ट व्हिडिओकडून जे ऑडियन्स आलेले आहेत त्यांच्यापर्यंत नोटिफिकेशन नाही जाणार. त्यामुळे तुम्हाला जितके ज्या लोकांनी नोटिफिकेशन ऑन केलेलं आहे त्या लोकांपर्यंतच आपलं लॉंग व्हिडिओचं जे नोटिफिकेशन आहे ते जाईल. त्यामुळे त्याचाही काही उपयोग नाही आहे. फक्त सबस्क्रायबर्स वाढवून आणि तुम्हाला लॉंग व्हिडिओला 400-500 व्ह्यूज आले तर इन्कम करणार कसा तुम्ही? त्याचा काहीही उपयोग नाही. तुमचा दिवसाला एकसुद्धा डॉलर नाही कंप्लीट होणार. ठीक आहे, तर हा प्रॉब्लेम आहे. आता तिसरी गोष्ट म्हणजे शॉर्ट व्हिडिओचं अर्निंग. शॉर्ट व्हिडिओला अगदी तुम्हाला 1 मिलियन, 2 मिलियन, 10 मिलियनपर्यंत व्ह्यूज यावे लागतात, तर तेव्हा कुठे $4-5 कंप्लीट होतात. मी माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की शॉर्ट व्हिडिओचं जे अर्निंग आहे ते नाके बराबर आहे. त्यामुळे मी फार इंटरेस्ट नाही घेत शॉर्ट व्हिडिओ टाकण्यामध्ये. आणि मला आधी जेव्हा माझं चॅनल मॉनिटाईज व्हायचं होतं, म्हणजे माझा जो 1K सबस्क्रायबर्सचा क्रायटेरिया होता तो कंप्लीट झालेला नव्हता. इथे सांगण्याचं म्हणजे मला <laughs> खूप जास्त काय म्हणतात ते हे येते की सगळेजण म्हणतात की अरे धनू, आमचं जे 4000 वॉच टाईम आहे तो कंप्लीट नाही झालेला. पण माझ्यासोबत उलटं झालं होतं. माझा जो वॉच टाईम आहे तो कंप्लीट होऊन टोटल 8 ते 10 दिवस झाले होते आणि माझे सबस्क्रायबर्स 999वरती अडकले होते. त्यानंतर मी खूप सारे शॉर्ट व्हिडिओ अपलोड केले. त्यानंतर मला एक सबस्क्रायबर्स <laughs> जो मिळाला आणि माझे 1K subscribers complete झाले. म्हणजे इथे सगळ्यांचं सबस्क्रायबर्स बेस जो आहे तो कंप्लीट होतो, पण माझा आधी वॉच टाईम कंप्लीट झाला होता आणि 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण होण्यासाठी मला 8 ते 10 दिवस लागले आणि त्यानंतर मी माझं चॅनल रिव्ह्यूमध्ये पाठवलं. त्यामुळे जेव्हा सगळेजण मला म्हणतात की अरे आमचं वॉच टाईमच कंप्लीट होत नाही, मला खूप असं हे वाटतं, कारण माझा एक व्हिडिओ व्हायरल गेला, त्यातूनच मला 4000 वॉच टाईम कंप्लीट मिळाला. त्यामुळे मला फार काही म्हणजे हे करावं नाही लागलं, वॉच टाईमसाठी धडपड करावी नाही लागली. आणि वॉच टाईम आणि सबस्क्रायबर्स कंप्लीट होणं किती महत्त्वाचं आहे एका यूट्यूब क्रिएटरसाठी हे माझ्या इतकं जास्त कोणालाच माहिती नाही आहे. तर अर्निंगचं मी तुम्हाला सांगितलं, अगदी नाके बराबर येतं आणि तुम्हाला शॉर्ट व्हिडिओचा जो वॉच टाईम आहे तो कसा काउंट होतो तेही मी तुम्हाला सांगेन, म्हणजे लाँग व्हिडिओमध्ये कसा काउंट होतो तेही सांगेल. जेव्हा आपण स्क्रोल करतो, ठीक आहे, ज्यावेळेला शॉर्ट फीडमध्ये तो व्हिडिओ येतो किंवा यूट्यूब रिकमेंडेशन असेल किंवा आणखीन वेगवेगळ्या फीचर्सवरून जेव्हा येतं, पण महत्त्वाचं शॉर्ट फीडमधून जेव्हा तो व्हिडिओ काउंट येतो त्यावेळेला तो वॉच टाईम ग्राह्य धरला जातो. आणि शॉर्ट व्हिडिओचा जो व्ह्यूज आहे तो ग्राह्य कसा धरला जातो, स्क्रोल करताना आपला व्हिडिओ आला आणि समजा आता तुमचा कोणाचा तरी व्हिडिओ आला किंवा माझा तुम्हाला व्हिडिओ आला स्क्रोल करता करता, तुम्ही न बघता स्वाईप केला म्हणजे तिथे व्ह्यू काउंट धरत नाही यूट्यूब. तिथे आता माझा व्हिडिओ जर आला तुमच्या मोबाईलवरती शॉर्ट व्हिडिओमध्ये, तुम्ही अगदी 5 सेकंद 10 सेकंद तू थांबून व्हिडिओ बघितला तर तो व्ह्यू काउंट करतो. म्हणजे त्याचं जे व्ह्यू काउंट आहे ते यूट्यूब ग्राह्य धरतं. त्यामुळे तुम्हाला व्ह्यूज आणण्यासाठी सुद्धा खूप जास्त काय म्हणतात त्याला, सुरुवातीला तरी होत नाहीच, कारण लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो आणि आपल्यामध्ये पेशन्ससुद्धा पाहिजेच महत्त्वाचे म्हणजे. आणि एकदा जर तुम्हाला ती ट्रिक सापडली ना शॉर्ट व्हिडिओ तर शॉर्ट व्हिडिओ, तर तुमच्या दिवसाला 10-10 मिलियनसुद्धा व्ह्यूज येतील, काहीच प्रॉब्लेम नाही. पण अर्निंग मात्र खूप कमी आहे. त्यामुळे मी तुम्हाला हेच सजेस्ट करेन की तुम्हाला जर टाकायचे असतील तर लाँग व्हिडिओ टाका, एखाद दुसरा शॉर्ट व्हिडिओ ठीक आहे किंवा त्याच्या संदर्भात शॉर्ट व्हिडिओ टाकला तरी पण चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे लाँग व्हिडिओ तुम्ही जो कोणता बनवताय त्याच्या संदर्भात थोडाफार मिनी व्लॉग वगैरे खूप आता ट्रेंडिंगमध्ये आहे, तर तुम्ही मिनी व्लॉग वगैरे सुद्धा टाकू शकताय, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्हाला खरंच यूट्यूब करून अर्निंग करायचं असेल तर लाँग व्हिडिओशिवाय पर्याय नाही आहे. शॉर्ट व्हिडिओचा जो वॉच टाईम आहे तो यूट्यूब ग्राह्य धरत नाही, त्यामुळे त्याच्या नादाला लागू नका. शॉर्ट व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला जर क्रायटेरिया कंप्लीट करायचा असेल तर 500 सबस्क्रायबर्स आणि I think 10 million views काहीतरी आहेत, त्या थ्रू कंप्लीट करा. तुमचं लाँग व्हिडिओचं सुद्धा जे काही आहे ते मॉनिटायझेशन ऑन होईल किंवा ॲक्सेप्ट होईल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि जर तुम्हाला खरंच अर्निंग करायचं असेल तर लाँग व्हिडिओ. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा होत्या. तर जे काही नवीन यूट्यूबर आहेत, आपल्याला सुरुवातीला काहीही माहिती नसतं आणि आपण त्यामध्ये उडी मारतो, पण ठीक आहे, जसजसं तुम्ही करत जाल, जसजसं सर्चिंग करत जाल, शोधत गेला तर नक्की सापडेल. त्यामुळे माझं हेच नाही होतं, तेच नाही होतं, अगदी हतबल नाही व्हायचं, गिवअप तर अजिबात करायचं नाही. कोणत्याही तुम्ही क्षेत्रात असाल, आपण एकच ठरवायचं की जोपर्यंत सक्सेस मिळत नाही तोपर्यंत मी याला सोडत नाही.
ठीक आहे, हे ठाम ठेवा, म्हणजे काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि डिमोटिवेट तर अजिबात होऊ नका की अजिबातच आमचं हे झालेलं नाही, चॅनेल ग्रोथ होत नाही, मॉनिटाईज नाही झालेलं, वॉच टाईम कंप्लीट झालेलं नाही आहे, सबस्क्रायबर्स बेस आहे तो कंप्लीट झालेला नाही. एक ना एक दिवस नक्की होतं. ट्राय करत राहणं जास्त गरजेचं आहे. रडारडीचा डाव नका खेळू, काहीही उपयोग नाही आहे त्याचा. जे आहे कन्सिस्टन्सी ठेवणं जास्त गरजेचं आहे, जे आहे ते करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. चॅनल मॉनिटाईज करायचा असेल, जो जो रिअल क्रायटेरिया आहे लॉंग व्हिडिओच्या थ्रू तोच तुम्ही यूज करा असं मला वाटतं. आणि शॉर्ट व्हिडिओकडून जायचं असेल तर तुम्हाला 10 मिलियन व्ह्यूज तर पाहिजेच पाहिजे, त्यात काही वाद नाही आहे. तर थोडं जरी व्हिडिओतून नॉलेजेबल काही वाटलं, फायदेशीर काही व्हिडिओ वाटला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.